तर महाराष्ट्राचे नवे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी 5 डिसेंबर रोजी आझाद मैदानावर शपथ घेतली. तर यांच्यासह उपमुख्यमंत्री म्हणून अजित पवार आणि एकनाथ शिंदे या दोघांनी शपथ घेतली. पण आता यानंतरून सगळ्यांच्याच नजरा या नवीन मंत्रिमंडळाकडे लागून राहिलेल्या आहेत. तर या नव्या मंत्रिमंडळात नवीन तरुणांना संधी देण्यात येईल असं बोललं जाते. पण यासोबतच काही महत्त्वाच्या मंत्र्यांचे पत्तेसुद्धा कट होण्याची शक्यता आहे. त्यात विशेषतः आता शिवसेनेच्या काही मंत्र्यांवर सध्या टांगती तलवार आहे, ज्या देवेंद्र फडणवीस त्यांचा पत्ता कट करू शकतात. मग कोण आहे ते नेते, याबद्दलच सविस्तर माहिती आपण व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा. खरं तर देवेंद्र फडणवीस हे स्वच्छ प्रतिमेचे मुख्यमंत्री म्हणून ओळखले जातात. त्यामुळे आता अशावेळी आपल्या मंत्रिमंडळात वादग्रस्त मंत्री असू नयेत याची त्यांच्याकडून काळजी घेण्यात येणार असल्याचं बोलले जाते. तर 2022 साली पाहिलं तर एकनाथ शिंदे यांच्यासह शिवसेनेतील दिग्गज नेते आणि तत्कालीन मंत्री हे बाहेर पडले होते. ज्यानंतर शिंदेंनी सत्ता स्थापन केल्यावर त्या दिग्गज नेत्यांना मंत्रिपद देऊ केलं होतं. पण त्यावेळी एकनाथ शिंदे हे स्वतः मुख्यमंत्री होते, त्यामुळे त्यांना हव्या असणाऱ्या नेत्यांना मंत्रिमंडळात स्थान हे देता आलं होतं. मात्र आत्ताची स्थिती पाहिली तर एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्री आहेत, त्यामुळे मंत्रिमंडळात नेमका कोणाचा समावेश करायचा याचे सगळे अधिकार आता त्यांच्याकडे नाही आहेत. याबद्दल संपूर्ण अधिकार हे फडणवीसांचे असणार आहेत आणि याच कारणास्तव आता फडणवीस शिवसेनेतील चार नेत्यांचा पत्ता कट करू शकतात. त्यामुळे आता शिवसेनेतून कोणाला मंत्रिपद द्यायचं याचा निर्णय जरी एकनाथ शिंदे घेणार असले तरी त्यावर अंतिम शिक्कामोर्तब हे देवेंद्र फडणवीस यांच्याकडूनच होणार आहे. तर अशावेळी शिवसेनेतील काही नेत्यांना पुन्हा मंत्रिपद मिळणार नसल्याचं बोललं जाते. मग हे नेते कोण आहेत? आता यांची नावे पाहिली तर शिवसेनेचे नेते अब्दुल सत्तार, तर दीपक केसरकर, तानाजी सावंत आणि संजय राठोड या चार नेत्यांची नावं आघाडीवर आहेत, ज्यांचा पत्ता फडणवीस कट करू शकतात. पण यांचा पत्ता का कट केला जाऊ शकतो याची कारणं पाहिली तर यात पहिलं अब्दुल सत्तार. हे शिवसेना नेते अब्दुल सत्तार महाविकास आघाडीमध्ये मंत्री असताना भाजप नेत्यांनी त्यांच्यावर बऱ्याचदा टीका केली होती. अशावेळी आता देवेंद्र फडणवीस हे आपल्या मंत्रिमंडळात सत्तारांना कितपत स्थान देतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. नंबर 2, दीपक केसरकर. खरं तर शिवसेनेचे नेते आणि माजी शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांची मागील टर्ममधील कामगिरी म्हणावी तितकी उजवी ही ठरली नव्हती. अशावेळी त्यांना पुन्हा मंत्रिमंडळात स्थान द्यावं की नाही यावर सध्या खूप खल सुरू असल्याचं समजते. त्यामुळेच यांचासुद्धा पत्ता कट होऊ शकतो. नंबर 3, तानाजी सावंत. तर शिवसेनेचे नेते तानाजी सावंत हे त्यांच्या पहिल्या टर्मपासूनच वादग्रस्त मंत्री ठरलेले आहेत. आपल्या विधानांनी नवनवे वाद ओढावून घेणाऱ्या माजी आरोग्यमंत्र्यांना आता देवेंद्र फडणवीस आपल्या मंत्रिमंडळातून डावलू शकतात अशी शक्यता आहे. तर शेवटचं म्हणजे संजय राठोड.
खरं तर शिवसेनेचे मंत्री राहिलेले संजय राठोड हे नाव पाहिलं तर भाजप नेत्यांसाठी सर्वाधिक नापसंतीचं ठरू शकतं, कारण ठाकरेंच्या मंत्रिमंडळात असताना पूजा चव्हाण या तरुणीच्या आत्महत्या प्रकरणात संजय राठोड यांना मंत्रिपदाचा राजीनामा हा द्यावा लागला होता, ज्यासाठी भाजपनं रान उठवलं होतं. अशावेळी आता देवेंद्र फडणवीस हे त्यांना आपल्या मंत्रिमंडळात स्थान देणार नसल्याचं बोललं जाते. तर मग याच काही कारणास्तव शिवसेनेतल्या चार मंत्र्यांचा पत्ता कट हा मंत्रिमंडळातून होऊ शकतो. तसं पाहिलं तर याशिवाय सर्वच पक्षातील अनेक बुजुर्ग नेत्यांना मंत्रिमंडळात स्थान द्यावं की नाही यावरही बरीच चर्चा सध्या सुरू असल्याचं बोलले जाते. अशावेळी देवेंद्र फडणवीस कशा पद्धतीने आपलं मंत्रिमंडळ बनवतात हे पाहणं आता खूप महत्त्वाचं आहे. असे त्यावर तुम्हाला काय वाटते, कोणाला संधी मिळायला हवी ते कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका.